माझ्या गोष्टीचे नाव श्रावण साखळी आहे. एक गाव होतं. त्या गावात एक
राजा होता म्हणा असं.
राजा नाही, मा गरीब माणूस होता असा.
हा, मग गरीब होता हा.
त्याला एक लग्न होईल होतं त्याचं, पण त्याची मंडळी वारली होती. मंडळी वारली होती ना, मग तिला एक मुलगी होती. मग त्या मुलीच्या सांभाळ कराय करताना त्यांना दुसरी बायको केली. दुसरी बायको केली ना, मग तिनं तिला पण एक मुलगी झाली. तिला मुलगी झाली ना, मग या मुलीला लई सासूरवास करायची ती.
त्रास द्यायची.
हां, सासूरवास करायची. तर मग ती सकाळी उठली का तिला पाणी आणायला लावायची आणि राजनाला बोक्स पाडून ठेवायची. पाणी आणलं आण आण ते पार पाणीच राहत नसं. मग ती एक बेटकूळ तिच्या हांड्यात आली. मग हांड्यात आली आणि ती बेटकूळ जाऊन बसली त्या बक्षात. तेव्हा तो तिचा राजन भरला. मग ते तिला गाया वळायला लावलं. गाया वळायला लावलं ना, तिला शिळ्या भाकरी आणि मिरचीच द्यायची ती. मिरची दिल्यामुळं मग ती रोज अशी पार वाळून जायची, वाळून गेली ती. मग एक दिवस वरून महादेव पार्वती चालले होते, त्यांनी पाहिलं खाली, या मुलीची लईच बिकट अवस्था आहे. मग ते खाली आले, म्हणे काय, म्हणे माझी सावतर आई मला लई त्रास देते, खायला देत नाही, असं तसं. मग तिने एक सुई दिली, म्हणे असं इथं गाईचं शेण घ्यायचं, इथं सारवायचं आणि ती सुई रवायची आणि तुला जे लागेल ते घ्यायचं आणि दे म्हणे.
ते तेच घ्यायची उपटून.
हां, असं सांगितलं तिनं. मग ती रोज तेच करायची आली का. मग तिचा तिची चांगली तब्येत सुधारली. तब्येत सुधारल्यावर मग तिच्या आईला समजलं का ही काहीतरी खाती बाई, तेव्हा तर ही एवढी सुधारली.
सुधारली हा.
मग तिनं तिच्या मुलीला लावलं तिच्या संग. ती मुलगीला काला करून दिला गुळाचा. गुळाचा काला करून दिला. मग ती म्हणे, जेवायचा टाईम झाला, म्हणे अक्का आपण जेवू चल म्हणे. नाही म्हणे बाई, मग खाय माझा गुळाचा काला. नाही बाई म्हणे, नको मला आहे भाकरी मिरची, तू खाय गुळाचा काला. नाही नाही म्हणे, खाय तर खरं, खाय तर ख मग खाल्ला तिनं. खाल्ल्यावर ती लागली ना रडायला, रडायला लागली. मग ती म्हणे मा गुळाचा कालाच दे, नाही तर मग काय आईला सांगन मी घरी गेल्यावर.
कालच दे. हा.
मग ती गेली अशी बाजूला गेली, ती तिथं जागा सारावली आणि ती सुई रवली आणि उजून तिचा काला आणून दिला. आणून दिला ना, मग तिनं पाहिलं ते.
पाहिलं ते काय करते ते.
मग घरी आली, आईला झोपताना बरोबर सांगितलं का ही अशी करती.
अशी अशी करते करते.
मग लगेच तिच्या आईने ती सुई घेतली काढून. आता ही उजून तशीच तिची परिस्थिती झाली, लय हाल झाले.
हा.
मग उजून महादेव पार्वती चालली होती, तिने पाहिलं. मग ते उजून खाली आले.
मग तिला उजून असंच एक सुई दिली आणि मग अशी काही लागन ते माग म्हणे तू.
खाय.
आणि ती बसली अशी गाया वळता वळता, तिनं असे भारी न वड्यावानी पाणी, फुलझाडं असं सगळं भारी भारी असं केलं होतं. तिनं मागितलं होतं तर सगळंच इतकं भारी दिसत होतं.
घेतलं.
पा वरून त्या एक राजपुत्र चालला होता ना जवळून, त्यानं पाहिलं सगळं एवढं भारी बनवलं इथं काय म्हणून पाहायला गेला ना, तिनं पाहिलं ना तो राजपुत्र, तिनं घेतली ती सुई काढून, ते सगळं नष्ट झालं.
काय? हां.
म्हणे मग याच्यात जवळ काहीतरी जादू असेल.
काय असणार?
मग त्यानं लगेच हे केलं, तिची सगळी चौकशी केली. म्हणे असं असं आहे. मग गेला त्यांच्या घरी. घरी गेला ना तर म्हणे मला ह्या मुलीशी लग्न करायचं आहे. ती आई म्हणायची नाही नाही तिच्याशी नाही, माझीच मुलीशी लग्न करायची. हिलाच नटवलं थटवलं, पण तो नाही म्हणे मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. मग त्या मुलीशीच लग्न केलं आणि तो राजपुत्र घेऊन गेला त्या मुलीला. ती सुखी झाली. आपणही सुखी व्हा. माझी गोष्ट सरो आणि तुमचे पोट भरो.
संपली. तुमचं पोट भरू. हां.
आणि आवडली असेल तर लाईक करा आणि
थांब म्हण.
फॉल करा.
आणि फॉलो करा.
फॉल करा.